श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर पंचांगानुसार वर्षभरात अनेक शुभ योग येतात. यापैकी एक महत्त्वाचा शुभयोग म्हणजे गुरुपुष्य अमृत योग होय. हिंदू धर्मात या योगाचे विशेष महत्त्व आहे. या योगात शुभकार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने खरेदी करण्यासाठी उत्तम किंवा शुभ दिवस मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्य अमृतयोगावर सोने चांदी घेतली नाही तरीही चालेल, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत आणि अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आज आपल्याला या शुभयोगावर घरी आणायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरात आर्थिक भरभराट होईल, माता लक्ष्मी सदैव टिकून राहील, ते आज आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. हिंदू धर्मात तिथी आणि तिथीला जुळ येणाऱ्या प्रत्येक योगाला महत्त्व असते. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व 27 नक्षत्र आहेत, त्यात पुष्य नक्षत्र श्रेष्ठ मानले जाते. या शुभयोगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र सर्वोत्तम मानले जाते. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य अमृत योग निर्माण होतो. या दिवशी सोने खरेदी करणे, चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर गुरुपुष्य अमृत योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो असे मानले जाते. या योगात खरेदी केलेल्या गोष्टीमुळे मध्ये निरंतर वाढ होत राहते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर पहा, 26 सप्टेंबर 2024 रोजी गुरुवारी आलेले आहे गुरुपुष्य नक्षत्र. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी व विष्णूंची सेवा करत असताना पूजेच्या वेळी आपल्याला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. देवी लक्ष्मीला खीर अर्पण करायची आहे, तर भगवान विष्णूला पंचामृत, तुळशीपत्राची पाने, हरभरा डाळ, गूळ अर्पण करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने आपल्या जीवनात धन, जी संपत्ती, सुख आणि समृद्धी भरून जाईल. यासाठी आपल्याला गुरुपुष्य योगावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर गुरुपुष्य अमृत योगावर सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. म्हणजेच या दिवशी खरेदी केलेल्या सोन्यावरती मोडण्याची वेळ येत नाही. या योगात सोने खरेदी केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी वाढते. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सुवर्ण धातूमुळे भाग्यही वाढते, कारण भगवान बृहस्पतीला प्रिय आहे. चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. म्हणून आपण या दिवशी एखादा चांदीचा दागिना किंवा वस्तूही आपण खरेदी करू शकतो. म्हणून गुरुपुष्य अमृत योगावर आपण लक्ष्मीची पावले आपण खरेदी करून आपल्या घरातील उंबरठ्यावर लावू शकतो किंवा एखाद्या चांदीचे नाणे किंवा सोन्याचे नाणे तसेच चांदीचे स्वास्तिकही आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आता दिवसेंदिवस सोन्याचे भाव हे वाढत आहेत. प्रत्येक वेळी सोने खरेदी करणे शक्य नाही, तर गुंतवणुकीच्या योगात किंवा गुरुपुष्य योगात आपल्याला हळद किंवा धने खरेदी करणे खूप फायदेशीर ठरणार आहे. बघा, गुरुपुष्य योगावर जर आपण 5 रुपयाची हळद घरात आणली तर आपल्या भाग्यात बदल होणार आहे. माता लक्ष्मीला हळद ही खूप प्रिय आहे. म्हणून या दिवशी आपल्याला सोने खरेदी करणे जमले नाही तरी आपण या दिवशी 5 रुपयाची हळद विकत आणून तिची देवघरात पूजा करू शकतो. त्याचबरोबर बघा, गुरुपुष्य योगात धने खरेदी करणे सुद्धा शुभ मानले जाते. त्यामुळे तुमचे कार्य कोणतेही यशस्वी होते. म्हणून या दिवशी तुम्ही 10 रुपये किमतीचे धनेही खरेदी करू शकता. त्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येऊ शकतो. गुरुपुष्य योगामध्ये गुरु ग्रहाचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू आपल्या घरात आल्यामुळे आपल्या घराची आर्थिक परिस्थितीही सुधारते व घरामध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो. म्हणून या दिवशी आपल्याला सोने चांदी खरेदी करणे जमले नाही तरीही आपण माता लक्ष्मीला प्रिय असणारी हळद ही आपण या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचबरोबर जर गुरुपुष्य योगात जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही नक्कीच सोने खरेदी करावे. हा शुभ धातू असतो, ज्याने धनलक्ष्मीसह सोन्याव्यतिरिक्त तुम्ही पितळ, तांबे, चांदीच्या वस्तू देखील खरेदी करू शकता. गुरुपुष्य योगात घर, दुकान, जमीन, वाहन इत्यादी गोष्टी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते.
ती मालमत्ता कायम तुमच्यासोबत राहील. गुरुपुष्य योगाच्या दिवशी तुमच्याकडे सोने खरेदी करण्यासाठी जास्त पैसे नसतील तर तुम्ही काळजी करू नका. या दिवशी तुम्ही थोडेसे धने खरेदी करू शकता, कारण धने हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि धने ज्या ठिकाणी ठेवतात तिथे धनसंपत्तीचा संचयन होते. म्हणून या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये 10 रुपये किमतीचे धने आणून त्याची पूजा करून तुमच्या पैसे ठेवण्याच्या कपाटात ठेवू शकता. अशा प्रकारे गुरुपुष्य अमृत योगावर आपल्याला या दोन वस्तू खरेदी करायच्या आहेत. त्याचबरोबर गुरुपुष्य अमृत योगावर आपल्याला काही गोष्टी ह्या खरेदी करायच्या नाहीत. त्यामध्ये कोणत्या गोष्टी आहेत ते आता आपण पाहूया. गुरुपुष्य अमृत योगामध्ये तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू खरेदी करू नये. त्यामध्ये सुरी, चाकू, त्याचबरोबर कात्री यासारख्या गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या नाहीत. या शुभ योगात लोखंड, काच, स्टील इत्यादी वस्तूही खरेदी करू नयेत असे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी काळे, तपकिरी रंगाची कपडे, चामडी, प्लॅस्टिकच्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्य अमृत योग हा शुभ योग जरी असला तरी या दिवशी लग्न, विवाहासंबंधित वस्तू किंवा विवाह या दिवशी केले जात नाहीत. त्यामुळे या दिवशी आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर गुरुपुष्य अमृत योगावर तामसिक ज्या वस्तू असतात किंवा पदार्थ असतात तेही आपल्याला खरेदी करायचे नाहीत. अशा या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला गुरुपुष्य अमृत योगावर खरेदी करायच्या नाहीत. त्याचबरोबर गुरुपुष्य अमृत योगावर आपल्याला काही सेवा या करायच्या असतात. तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या स्त्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचे आहे. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला श्री सुक्तम किंवा पुरुष सुक्तम याचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचेही पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामही म्हणायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी या सेवा करायच्या आहेत. गुरुपुष्य अमृत योग हा दुर्मिळ योग आहे. ज्यावेळी किंवा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग तयार होतो. ह्या योगावर गुरुग्रहाचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे या योगात तुम्ही धार्मिक पुस्तके किंवा ग्रंथही खरेदी करू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपुष्य अमृत योगावर कोणत्या गोष्टी खरेदी करायच्या, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी खरेदी करू शकत नाही याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.